नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला अनिल वसव. आज आपण ठिबक सिंचन या संदर्भामध्ये ज्या ठिकाणी रानं कोस आहेत किंवा छोटे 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 पीस आहेत अशा ठिकाणी कशा पद्धतीने ठिबक जोडलं पाहिजे या संदर्भातली आज आपण माहिती घेणार आहोत. आज इथं आपण बघत असाल, इथं तीन पोट हिस्से आहेत, तिघं भाऊभावांचं क्षेत्र छोट्या छोट्या पट्ट्या आहेत आणि त्रिकोणी आहेत, कोस आहे. मग अशा ठिकाणी ह्या दाऱ्याच्या लगत जे क्षेत्र आहे त्या ठिकाणी आपण PVC पाईपनं या ठिकाणी सबमेन जोडलेली आहे. 2 नंबरचं जे रान आहे त्यालाही आपण PVC pipe जोडलेली आहे. पण 3 नंबरचं जे रान आहे त्या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, स्प्रिंकलरची पाईप जोडून पाणी पलीकडे नेलेलं आहे. आता हे करण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की जर समजा या दोन रानाचं भर घालायचे असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची मशागत करायची असेल तर आपल्याला या पाईप, स्प्रिंकलरच्या पाईप इझीमध्ये काढता याव्यात किंवा त्या फिटिंग करता याव्यात म्हणून शेवटची जी पट्टी आहे त्याच्यासाठी ISI मार्कची आपण स्प्रिंकलरची पाईप वापरलेली आहे. शेतकऱ्यांना माहीत नसतं की ISIची आणि नॉन ISIची यामध्ये नेमका फरक काय आहे. तर नॉन ISIची जर स्प्रिंकलरची पाईप आपण वापरली तर ते स्क्रॅप मटेरियल असतं आणि ते सहजासहजी जास्त दिवस चालत नाही. 6 महिन्यामध्ये पाईप खराब होऊन जाते. सॉकेट निसटणे, पाईप फाटणे, उन्हाळणे अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स तयार होतात आणि मग शेतकरी वैतागून जातो. म्हणून वापरत असताना पाईप दर्जेदार क्वालिटीचीच पाईप वापरायची आणि ISIचीच पाईप, स्प्रिंकलरची पाईप ही ISIचीच पाईप वापरायची, नॉन ISI pipe वापरायची नाही. आता आपण बघूयात या ठिकाणी हे जे चेंबर आहे, आपण काय केलेलं आहे, विहिरीपासून जी पाईपलाईन आलेली आहे तर विहिरीवरच आपण फिल्टर जोडलेला आहे आणि ह्या चेंबरवरून साधारणतः हे 450 फूट अंतर आहे टोटल सगळं आपल्या रानाचं. 450 फुटामध्ये आपण दोन भाग केलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की 20 mm ची जी लॅटरल आहे ती 20 mm ची लॅटरल जास्तीत जास्त 300 ते 350 फुटापर्यंत वन साइड एरिया कव्हर करते. आणि म्हणून आपण काय केलेलं आहे, रानाच्या मध्यभागापासून जे चेंबर आहे मध्यभागी तिथून पाठीमागचा कोस काढलेला आहे आणि वरचं जे रान आहे, वरचा बांध आहे शेवटचा, त्या बांधापासून सबमेन टाकलेले आहे आणि तिथून अर्ध्यावर घेतलेले आहे. असं करण्यामुळं यामध्ये दोन उद्देश साध्य झाले. पहिला उद्देश असा आहे की या रानाचे दोन भाग आपण पाडले, त्यामुळे 20 mm ची जी लॅटरल आहे त्यानं अत्यंत उत्तम सिंचन होणार आहे. आणि दुसरा भाग असा आहे की रान कोस असल्यामुळं, कापणीसारखी अशी रानं असल्यामुळं आपल्याला कोस काढणं हे सोयीचं झालं, दोन भाग पाड. आता बघा, ही जी लॅटरल आपण वापरलेली आहे, ही लॅटरल ही डबल होल टेक्नॉलॉजीची लॅटरल आहे. आता हे जे डबल होल ड्रिपर आहेत यामधनं डिस्चार्ज एकदम फर्स्ट क्लास, 4 लिटरचा डिस्चार्ज, परंतु इतका फर्स्ट क्लास डिस्चार्ज पडतो की तुमचं हे जे रान आहे, आता हे हलकं रान आहे, हे साधारणतः अशा प्रकारचं रान आहे, म्हणजे मुरमाड मिक्स थोडीशी माती आहे आणि अशा प्रकारच्या रानामध्ये लवकर भिजत नाही, हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे सिंगल होल ड्रिपर येतं, त्यानं लवकर सिंचन व्यवस्था व्यवस्थित होत नाही आणि चोकअप झालं. समजा या पाण्याचा TDS, आता या पाण्याचा मी TDS check केला आहे, 450 ते 460 TDSचं हे पाणी आहे. ह्या TDSवर सिंगल होल ड्रिपर लवकर चोकअप होतो आणि डबल होल जी टेक्नॉलॉजी आलेली आहे त्याच्यामध्ये सहजासहजी लवकर ड्रिपर चोकअप होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला दर 6 महिन्यानंतर आपण एकदा ॲसिड ट्रीटमेंट करावी लागणार आहे आणि ते शेतकऱ्याला आपण TDS कसा आहे, किती आहे, त्याच्यावर आपण ते किती महिन्यानं हे केलं पाहिजे, ॲसिड ट्रीटमेंट केलं पाहिजे हे आपण ठरवतो.